आज नागपंचमीला नैवेद्यासाठी बनवल्या जाणाऱ्या ज्वारीच्या लाह्या बनवणार आहे. तर पूर्वी लाह्यांची म्हणून वेगळी ज्वारी असायची. तुमच्या भागात त्याला काय म्हणतात ते नक्की कमेंटमध्ये सांगा. त्याच्यापासून लाह्या बनवल्या जायच्या, पण आता ते कुठेतरी मोडीत आले आणि शक्यतो ज्वारीपासूनच लाह्या बनवल्या जात आहेत. तर इथं मी लाह्या बनवण्यासाठी एक वाटी ज्वारी घेतली. ज्वारी रोजच्या भाकरीला जी वापरतो ती घ्यायची. नंतर पातेल्यात तांब्याभर पाणी उकळण्यास ठेवलं. पाणी गरम होत आल्यावर याच्यात ज्वारी ओतायची. वरून एक चमचा मीठ घालायचं. मिठामुळे लाह्यांना चव येते. आता वरती जी मरकी ज्वारी आले ती चमच्याने काढून टाकायची आणि पाण्याला उकळी आल्यावर मिनिटभर ज्वारी अशीच उकळून द्यायची. खूप जास्त शिजवायची नाही, नाही तर लाह्या फुटणार नाहीत. नंतर गॅस बंद करून याच्यावर झाकण लावायचं आणि फक्त 5 मिनिटे गरम पाण्यात ज्वारी वाफलवून द्यायची. म्हणजे ज्वारीचं वरचं कडक आवरण मऊ होईपर्यंतच ठेवायचं. 5 मिनिटानंतर गाळणीने ज्वारी गाळून घ्यायची आणि याच्यातच 10 ते 15 मिनिटे असंच ठेवून द्यायचं. म्हणजे ज्वारीतलं पाणी सगळं निथळलं जातंय. नंतर असं सुती कपड्यावर ज्वारी पसरून रात्रभर सुकायला ठेवून द्यायची. ही ज्वारी उन्हात किंवा पंख्याखाली वाळवायची नाही, अशीच रूम टेम्परेचरला 8 ते 10 तास ठेवून वाळवून घ्यायची. आता ही प्रोसेस मी रात्री केली आहे, त्यामुळे याच्या लाह्या मी सकाळी बनवणार आहे. हे पहा, रात्रभर ज्वारी चांगली वाळल्यावर लाह्या बनवण्यास घेऊयात. तर लाह्या बनवण्यासाठी असं पसरट पॅन घ्यायचा, म्हणजे लाह्या याच्यात चांगल्या फुलल्या जातात. पॅन चांगला गरम होऊन द्यायचा आणि नंतरच याच्यात मुठभर ज्वारी पसरवायची. खूप जास्त ज्वारी घालायची नाही आणि वरती झाकण लावून एक एक ज्वारी फुटायला लागली की मी दाखवल्याप्रमाणे पॅन गोल गोल फिरवायचा. गॅस मोठाच ठेवायचा आहे. हे पहा, जसं हलवेल तसं लाह्या फुलतायत. पूर्वी खोलगट लोखंडी तव्यात डाव किंवा चमच्याला कपडा बांधून लाह्या बनवायचे. खूप छान पांढऱ्या शुभ्र लाह्या बनवून तयार झालेत. आता याच्यात काय काय लाह्या फुलल्या नाहीत, तशी ज्वारी राहिली तर काय करायचं, घोळून घोळून वरच्या लाह्या घ्यायच्या आणि जाड ज्वारी खालीच राहते ती भाकरीचं दळताना त्याच्यात घालून दळून आणायचं. याच्यात तुम्ही खारे शेंगदाणे तसेच खारे हरभरे भाजून याच्यात घालून लाह्या खायला घ्या, खूप छान लागतात. ह्या लाह्या पॉलिथिन पिशवीत भरून ठेवा, म्हणजे शेसमणार नाहीत आणि महिनाभर स्टोअर करून खाऊ शकता. तुम्ही या नागपंचमीला नैवेद्यासाठी अशा लाह्या बनवून पहा. अशाच नवनवीन रेसिपीजमध्ये पुन्हा भेटू. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा. धन्यवाद.